केसामध्ये गजरा, हिच्या गजऱ्यावर नजरा, ह्या या पोरीचा बघून घ्या, बघून घ्या नवा नवा नखरा. ह्या या पोरीचा बघून घ्या, बघून घ्या नवा नवा नखरा. बघा बघा कशी तोरण चालते, चालताना हिची कमर हलते. वाळ्या, ये ना.
हा. नाही नाही मालकीन बाई, तुम्ही साडी घालून राहिले, नका नका.
अरे वाळ्या, ये.
नाही नाही, नका नका.
अरे वाळ्या, तुला ये म्हटले, ये. साडी घालते तर काय झालं, ये ना.
नाही मालकीन बाई, तुम्ही साडी नेसत्या, मी कसं काय मध्ये येऊ? माया ते बुद्धीला नाही पटत.
बरं ठीक आहे. किती हरामखोर आहे हा वाळ्या, हं? याच्यासाठी एवढी नटते थटते आणि गाणं म्हणते, हे करते ते करते, तरी हा मला रिस्पॉन्स देत नाही, तरी हा माझ्याजवळ येत नाही. ये ये म्हणले तर तिकडे निघून गेला. मुद्दाम मी याच्या समोर साडी घालायला पाहते, पण कसला गेला निघून, आला नाही. काय करू आता याच्यासाठी, काय करू ह्या वाळ्यासाठी आता? एक तर मला इतकं टेन्शन झालं. नवरा इथं राहत नाही, तो राहतो तिकडे विदेशात, येतो वर्षातून एकदा. मला जे पाहिजे ते सुखच मला भेटत नाही. हा वाळ्या नेहमी कामाला घरात राहतो. मला असं वाटलं हा तरी माझ्याशी बोलल, हा बी नाही बोलत. काय करू आता मी? थांब, मी काहीतरी प्रयत्न करीन. ह्या वाळ्याला आहे ना माझ्या कब्जात आणायसाठी ना मी काहीतरी करीन. हम्म. काय करू आता, काय करू आता, काही सुचतच नाही मला. थांब, यांना फोनच करते. हॅलो, हां मी बरी आहे, तुम्ही कसे आहे? मजेत आहे. हम्म. ऐका ना, मला तुमची खूप आठवण येऊ राहिली. आता वर्ष झालं ना तुम्ही आले नाही. हं.
मग कधी येणार? येणार नाही अजून सहा महिने? अरे बापरे, अहो माझ्या मनाचा थोडा विचार करा, माझ्या भावनांचा थोडा विचार करा. वर्ष झालं तुम्ही गेले कामाला, तर परत माझ्याकडे ढुकून सुद्धा पाहिलं नाही. मी किती दिवस बिगर नवऱ्याचं राहायचं? हा काय म्हणता? थोडी दम काढ. अहो किती दिवस दम काढायचा तुम्ही सांगा ना. हं? मला पण तुमची आठवण येते ना. नाही येऊ शकत सहा महिने? ठीक आहे, जाऊ दे, नका येऊ. नवऱ्याला फोन केला, अजून सहा महिने मी येत नाही म्हणे, वर्ष झालं जायले. मला किती आठवण येते त्यांची. काय करू आता, डोकं चालत नाही माझं. आत्ता काहीतरी अक्कल लढवावं लागल या वाळ्यासाठी. मी बरोबर एक आयडिया केली आता. अगं आई ग, आई ग, आई ग, आ काय करू आता? वाळ्या, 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 अरे कुठे आहे तू?
काय हे, काय झालं मालकीन बाई?
आई, आई ग, अरे मी बाथरूम मधून येता येता माझा पाय सटकला, चप्पल सटकली, मी पडले.
बरं आलो आलो आलो
वाळ्या, अरे लवकर ये ना, मला उचल ना. अगं आई ग, आता काय करू?
आलो
पाय मोडला माझा वाळ्या.
आलो मालकीन बाई, आलो आलो, गागू नका गागू नका.
लवकर ये, लवकर ये ना रे बाबा, लवकर इकडं.
गॅलरीत आहे गॅलरीत. हॅलो.
आई ग, आई ग, आई ग, आई ग, आई, अरे बापरे वाळ्या ये लवकर. आलं आलं वाळ्या. आ आ
अरे बापरे, मालकी मालकीन पडली वाटत. फलफल वाल्या. अरे मालकीन बाईच्या लागलं का काय? मी तर गॅलरीत होतो.
अगं आई ग, आई वाळ्या, अरे कुठे गेला होता तू?
काय हो मालकीन बाई?
मी पडले ना इकडून बाथरूम मधून येता येता इथं सटकला पाय चप्पलनी.
मी
अरे बापरे, मला उठून पाहिलं बेडवर नाही.
पायसा टाकला. उठा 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 उठा.
अरे बापरे, अगं आई ग, आ काय करू आता?
हा उठा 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 उठा.
आ, बापरे बापरे, आ आ पायच टेकून देत नाही वाळ्या.
चला चला. पाय का मुरगाळला काय ना? दवाखान्यात येते का मालकीन बाई?
नाही नाही, थांब ना थोडा वेळ बघते ना. अरे बापरे, आ बापरे, काय करू आता?
बसा मग बसा.
इतका दुखू राहिला पाय, नुसता फुनफुन करू राहिला.
कुठं कुठं?
अरे बापरे, अरे एका हा पाय वाळ्या.
हा का?
हा. अरे बापरे, अरे बापरे वाळ्या, अरे तिथं नाही रे बाबा, अरे इकडं वरती वरती, थांब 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 तू.
इडा का? मग कुठं?
अरे असं वरून दाबायचं असतं का वाळ्या?
थांबा थांबा थांबा,
असं वरून कुठं कळणार आहे का तुला? थांब दोन मिनिटं.
मग मला दाखवून द्या ना.
ये बघ इथं इथं पाय मोडलाय.
इडा का?
हा
अहो टिचलं काय?
हा
टिचलं हालूक.
आई ग, आई ग, काय करू आता वाळ्या?
अहो मालकीन बाई गागू नका.
हा बापरे बापरे, लय छान वाटतंय.
काय म्हणत्या?
हा काय नाही काय नाही. आई ग, अरे नुसतं एकच पाय काय करतोय, हा पण मुरगाळला, हा बी मुरगाळला.
हाय बी
हा बापरे, आई ग, अरे वाळ्या असं साडीवरून दाबते का वाळ्या?
मग
अरे थांब दोन मिनिटं.
काय मालकीन बाई
आ आई ग, आ आ लय छान वाटतंय.
काय म्हणत्या?
नाही काय नाही काय नाही. वाळ्या तुझे हात किती मुलायम लाग. बापरे, आई ग, कशी पडले मी, मला कळालंच नाही रे वाळ्या.
अहो चप्पल सटकली मालकीन बाई.
हा बाथरूम मध्ये गेले होते ना, मग पडले कशी तेच कळालं नाही मला.
हम्म होतय पाय सटकला असेल.
वाळ्या माझ्या पायाला काही झालं तर नसेल ना रे?
हम्म काहीच नाही होय.
हा का?
पा पाय मोडला असता, मुरगाला असता तर तो सुजला असता.
हा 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 का? अजून सु सुजत नाही का अजून?
याला काहीच नाही. हम्म
आई ग, आई, हा दुखतोय ना वाळ्या.
मग दवाखान्यात येते का मालकीन बाई?
दवाखान्यात?
हा
नाही नाही, आजच्या दिवस बघते ना, नाही राहिलं तर मग जाऊ दवाखान्यात.
बर चालेल.
हा वाळ्या.
आग लय दिवसाना का लय वर्षाना, लय दिवसाना का लय वर्षाना, आलो मी देवीला पाया, धरली आईची माया आज कशी जाईल ग वाया. धरली आईची माया आज कशी जाईल ग वाया, धरली आईची माया आज कशी जाईल ग वा. पडद्यान लय घाण झाली. एक दिवस ना काढून असे दोनच टाकायला लागतील ते बी. लय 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 लाल लाल दीदी तेरा देवर दीवाना, हाय राम गुड़ी के डाली डाना.
वाळ्या
हं?
झाले पडदे हे करून?
हा झाले झटकून.
बर, छान आवरलं मस्त, उषा वगैरे छान लावले सोप्याच्या.
का मालकीन बाई? हा हा एकदम टकाटक केलं.
हा हा
बरं मालकीन बाई, फोन येऊ राहिला कोणाच तरी.
हा का?
हम्म पाहतो कोणाचा आहे.
बोल ना मग. बर बर.
मालकीन बाई घरून फोन आलाय, बोलतो.
हा बोल ना बोल ना.
हॅलो, हा बोल दीदी, काय म्हणते? लग्न जमलं? अरे वा, अरे मला लई आनंद झाला तुझं लग्न जमलं तर. आता मी येताना इकून ये ना मालकीन बायकून पैसेच घेऊन येतो तुझ्या लग्नाला, मोठं लग्न करू. हा हा, अरे राजा राणीचं जेवण घालील तुझा भाऊ कालाय हा वाळ्या. आणि मग पैसे आणतो, मोठं लग्न करू आपण, अख्ख्या गावाला जेवू घालू. बर बर, हा मी बरा आहे, तू? आई बाबा सगळे ठीक आहे ना? ठीक आहे ठीक आहे, चाल. हो करील संध्याकाळी फोन. बर बर चाल. मा हा
वाळ्या लय खुश. कोणा कोणाचं लग्न जमलं?
अहो माझ्या बहिणीचं, तिचं ना वय वय वाढत चाललं होतं, तिला काय कोणी तिच्याशी लग्न करीत नव्हतं.
अरे बापरे, काय सांगतो? हा का?
आमची गरिबी ना,
गरब परिस्थितीमुळं.
गरीब, आमच्या का पैसा अडका नाही लग्न कराया.
हा
मग यांना असं वय वाढत चाललं, ती दिसाय मच भारी, पण मग पैसा नसल्यामुळं कोणी.
हम्म हम्म
मालकीन बाई आता तिचं लग्न जमलंय, मलाही ना खूप आनंद झालाय.
हा. अरे वा, मला पण झालाय.
हो मालकीन बाई, तिच्या लग्नासाठी ना मला पैसे द्या बर का.
तुला पाच लाख रुपये देते, तुला पाच लाख रुपये देते.
हा पाच लाख?
हा
अरे वा वा माल मालकीन बाई, पाच लाख म्हणल्यावर एवढे मी पाहिले सुद्धा नाही.
हा हा का?
हो लय मोकळं मन आहे तुमचं.
आता बघशील ना मी दिले हो.
हो दिल दिल बाय ते पाहिल.
आणि ते पाच लाख आणि वरतून तुझा पाच महिन्याचा राहिलेला पगार, एवढे सगळे पैसे एक खट्टी घेऊन जाय.
हा हो हो चालेल ना. हो मालकीन बाई.
पण एका अटीवर तुला एक काम करावं लागेल.
हा
मग तुला एका अटीवर पैसे देईन, चालेल ना?
म्हणजे काय आटे मालकीन बाई सांगा ना.
तुला सांगेल ना मी.
बर बर.
आता लगेच सांगू का?
हो म्हणजे मग मला कळल.
बरं इथं नाही सांगता येणार मग.
मग हा चला चला चला,
चल घरामध्ये ये ना वाळ्या.
आलो आलो. मालकीन बाई सांगा लवकर काय काम आहे.
हा अरे सांगते ना, बैस ना.
वाळ्या,
हा
तुला माहिती आहे ना तुझा मालक इथं राहत नाही.
काय? हा
हा, मी किती नाराज राहते माहिती आहे ना?
हम्म, काय?
माझ्या डोक्यात खूप टेन्शन आहे.
आणि मी आहे ना तुम्हाला काही काम करू लागाय.
तू आहे वाळ्या, पण जे मेन काम आहे तेच होत नाही ना.
मग असं काय मेन काम राहिलं तुमचं?
वाळ्या, अरे तुला नाही कळणार, तुझं लग्न व्हायला नाही.
हा मालकीन बाई, आता तुमच्या आज सांगा ना मला.
हा सांगू?
हो हा, मी काल मला पैशाची गरज आहे मालकीन बाई.
नाही म्हणणार नाही ना?
तुम्ही जे काम सांगशाल ना ते मी ऐकणार आहे. का का माझ्या बहिणीचं लग्न आहे, माझ्या आई वडील कायम आजारी असता, त्यांना दवा पाणी चालूच राहतो नाही का. सगळा परपंच माझ्या घरचा, माझ्या माझ्याच भरोशावर आहे.
हा का?
हा, तेव्हा मला पैसा न्यावाच लागल.
बरं बरं, म्हणूनच तुला सांगते, ये बघ वाळ्या, मला मालकाची खूप आठवण येते.
हा
मला म्हणजे मला जे सुख पाहिजे ते भेटत नाही ना, त्या सुखा वाचून आहे ना मी अशी वंचित राहिले, लांब राहिले.
हा
मला खूप आठवण येते त्यांची, पण काय करू मी, कोणाला सांगू? घरामध्ये आता बाहेर तर काही कोणाला जाऊन सांगू शकत नाही.
नाही नाही,
तू आमच्या घरातलाच आहे ना, आता किती दिवसापासून आमच्याकडे नोकर आहे.
हो दहा वर्ष झाले.
मग तू मालक जे करतो माझ्यासोबत ती इच्छा पूर्ण करशील माझी?
कोण मी?
हा, मालक जे सुख देतो ते देशील मला?
काय बाई मालकीन बाई तुम्ही बोलू राहिल्या? हा अहो अहो हे माझ्या बुद्धीला पटत नाही मालकीन बाई.
वाळ्या नाही म्हणू नको ना.
हा, आणि म्हणजे असं आहे, ज्याचीच खायची पोळी त्यालाच घालायची गोळी. हा, हे असं कधी असं माकून घडलं नाही मालकीन बाई. हा हा, हे माझ्या ना होणार नाही.
नाही करणार तू ते?
नाही नाही
वाळ्या, एकदा विचार कर, तुझ्या बहिणीचं लग्न आहे, तुला पैसे पाहिजे, तुझ्या आई वडील आजारी असता, प्रपंच तुझ्या भरोशावर, तुला पैशाची गरज आहे, कर तू, मी तुला पैसे देईल.
नाही, माझ्या नाही हे शक्यच होणार नाही मालकीन बाई.
नाही?
हा हा,
गेट आउट. उठ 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 लवकर
या बा.
उठ. या बा नाही बिबा नाही, उठ लवकर. लगेच पायरी, लगेच रस्ता धरायचा. काय परत इथं पाय नाही द्यायचा. हरामखोर साला, एवढं गोडी गोडीत त्याला विचारलं तरी नाही म्हणतो. कसं भेटणार मला शरीर सुख? कोणाकडून मिळवू मी ते?
ते ते मालकीन बाई डायरेक्ट म्हणली, मालक जे सुख देते ना ते सुख पाहिजे मला. है ना, ते मालकीन बाईचं काय डोक्यात फरक पडला का? मग वरून मला म्हणती मी खूप त्या सुखापून लय दिवसापून लांब आहे म्हण, मला तो आपण ते सुख पाहिजे मला म्हण. हा वाळ्या यांच्या घरी कामाला आहे. छे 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 छे, ते नाही होणार आपल्याकडून. नको नको, ती नोकरी नसली तर चालत नाही. नाही, मी या गोष्टी करूच शकत नाही, जातो मी निघून. थांब वाळ्या, काही गोष्टीचा विचार कर. आता माझ्या दीदीचं लग्न आहे. हं? लग्न जमत नव्हतं, इकून तिकून जमलं, माझ्या दीदीचं लग्न जमलं. पण लग्नासाठी पैसाच लागल वाळ्या. आई बापाची गरिबी म्हणून वाळ्या इकडं कामाला आला. माझ्या दीदीला असं दुःखी नाही पाहू शकत आणि तिला दुःखी ठेवू शकत नाही. मी माझ्या दीदीचं लग्न करणार, मोठ्या थाटामाटाना करणार, पैसा सुद्धा नेणार, लग्नात नाचणार, खूप एन्जॉय करणार. पण माझ्या लग माझ्या दीदीचं लग्न थाटामाटातच करणार. हो, भाऊ बांधांच्या तोंडावर असे खेटर फेकून मारणार, पण माझ्या दीदीचं लग्न करणार. पण जाऊ दे, मालकिनीनं जे काम सांगितलं ना ते करतोच. दीदीच्या लग्नात पाच लाख रुपये देणारे, दोन तीन महिन्याचा पगार माझाही देणारे, हाजी गाजीत लग्न होणार. माझी दीदी आनंद आनंद घेत घेत तिच्या घरी जाणार. जाऊ दे, आता जातोच मालकीन बाईक. मालकीन बाई, हो मालकीन बाई, तुम्ही जे काम सांगितलं ना त्या कामाला मी कबूल आहे.
काय कबूल आहे?
कबूल आहे. हो.
अरे बापरे वाळ्या, कबूल झाला तू?
हा हो, मग आता माझ्या दीदीचं लग्न असं थाटामाटात करायचंय मला.
कर, मी तुला पैसे देते ना, सांगितलं ना.
हा हा
हं?
मग मी तुमचे जे काम आहे ना ते करायला पुन्हा मागा वळून आलोय.
वाळ्या बरं झालं तू आला, किती चांगला आहे वाळ्या तू.
जे तुमच्या नवऱ्याकून तुम्हाला भेटत नाही ते आज हा वाळ्या देणारे वाळ्या.
वाळ्या आत्ता असं वाटू राहिलं तुला कुठं ठेवून कुठं नको ठेवू असं झालं.
बाई काय सांगू तुम्हाला, हं?
मालकीन बाई,
हा बोल ना वाळ्या.
माझ्या दीदीचं लग्न मोठ्या थाटामाटात करील.
हो कर ना कर ना.
मालकीन बाई, आता मस्त वाटलं. हं?
बापरे वाळ्या, किती छान प्रेम दिलं तुम्हाला.
हो
किती दिवसाची माझी इच्छा राहिली होती, मला मालकाची खूप आठवण येत होती, पण ते प्रेम तुम्हाला दिलं, मला लय आनंद झाला आज.
बाई, आता तुम्ही एक काम करायचं, तुम्ही जे पाच लाख रुपये मला कबूल केले ते पाच लाख तुम्ही द्या, हं?
हा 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 हं.
आणि माझा पाच महिन्याचा पगार द्या. मी मस्त लग्न माझ्या दीदीचं करून येतो, एक महिनाभर सुट्टी टाकीतो.
हा तो काय बापाची पेंड आहे का इथं?
हो कामावर.
हा पाच लाख म्हणजे काय असे झाडाला लागले का? काय रे ऐ?
आता तुम्ही तर बोलल्या.
बोलल्या तुला आधी प्रेमाने बोलले, म्हणलं मला मालकाचं प्रेम दे, दिलं का तुम्हाला? म्हणले तर मला म्हणे नाही नाही छे छे, मी असं करणार नाही, मला नाही करायचं असं, मी नाही हे करू शकत. हा आणि आता काही झाडाला पाच लाख लागले का तुला काढून द्यायला? जाय, पाच लाख पण देत नाही आणि तुझ्या पाच महिन्याचं पेमेंट पण देत नाही. तुझ्या बहिणीचं लग्न कर नाही तर तशी सडत पडू दे. उठ, निघ पाहिला, उठ लवकर.
अ माझ्या गरीबाचे तुम्ही कष्ट खाले, कष्ट रक्त पेले, तुमचं वाटुलं होईल वाटुलं. मालकीन बाई,
हा
आता तुम्ही जे काम सांगितलं ते मी केलं, केलं का नाही?
हा
आता मला पैसे द्या,
केलं तर काय उपकार केला का माझ्यावर? हा एवढ्या दिवस आमच्या घरात राहतो, खातो, झोपतो, डराडर, त्याचं काय? हा
तेवढं कामही करतो.
वाया जास्त बोलू नको, जास्त बोलला तर मुस्काट फोडील तुझं. मला जे सुख भेटायचं ते मी सुख उपभोगलंय. तू आता जाय, मला तुझी गरज राहिली नाही, निघ.
मालकीन बाई, हे चांगलं नाही आहे. अहो माझ्या बहिणीचं लग्न होतं म्हणून मी असा वागलो, नाही तर मी असा वागत नाही कधी. मालकीन बाई, म्हणजे याचा अर्थ असा झाला का तुम्ही फसवलं मला?
काय फसावलं रे? काय फसावलं तुझं?
हो
काय घेतलं का मी? हा तू मला ज्ञानाच्या गोष्टी सांगू नको, उठ.
फसवलंच. मालकीन बाई, हे चांगलं नाही हा. दुसऱ्याच्या टाळूवरलं लोणी तुम्ही खाल्लं, तुमचं कधी चांगलं नाही होणार, सत्यानाश होईल तुमचा परपंचाचा. आणि तुमचा नवरा सुद्धा तुम्हाला कधीच आयुष्यात प्रेम देणार नाही. तुम्ही अशा झुरू झुरू मारशाल. या वाड्याचा आशीर्वाद आहे, या गरीबाचा आशीर्वाद आहे, याचं रक्त तुम्ही पेले पेले.
वाळ्या जास्त होतंय, जास्त बोलू नको, नाही तर मुस्काट फोडून देईल तुझा बरं का मी.
आटिक येऊन मारशाल, चांगलं होणार नाही. तुम्ही जे सांगितलं ते मी घाणेरडं वागलो, घाणेरडं. मला डंक नव्हता, तुमच्यामुळं डंक लागला. हा, आणि मला म्हणत्या बिगर पैशाचा जाय, लाज वाटाय पाहिजे, लाज.
माझी लाज काढून राहिला वाळ्या तू.
हा,
वाळ्या तू ये ना एका मालकाच्या घरात बसले काय नोकर आहे तू, नोकरासारखंच राहायचं, मालक व्हायचा प्रयत्न करायचा नाही, आलं का लक्षात?
मी मालक व्हायचा प्रयत्न नाही करीत, तुम्ही जसं बोलले तसं वागा. काला थुकून चाटी त्या मग.
थुकून थुकून चाटलं का?
माझ्या गरीबाचे पैसे द्या मला, हानी त्या मारी त्या काला, मी कष्ट केले.
ऐ तुला एक रुपया भेटणार नाही,
काय म्हणत्या, एक रुपया भेटणार नाही?
नाही भेटणार.
मालकीन बाई, तुमच्या घरी सुद्धा मी कामाला येणार नाही. थू तुमच्या इस्थितीवर थू.
ऐ वाळ्या, तुझ्यासारख्या अशी छप्पन नोकर ठेवीन मी कामाला, समजलं का?
हे
मला काही तू काही असं तसं समजलं का?
काला काला नौकर थुत्या बोकांडी घ्यायला.
वाळ्या गपचिप जायचं घरी, हा गपचिप जायचं.
हा वाटुळ होईल वाटुळ.
एक शब्द जर इथून बाहेर गेला आणि तोंडातून निघला आणि कधी कोणाला काही कळलं ना तर खबरदार तुझा जीव घेऊन टाकीन मी, आलं का लक्षात? निघ.
मी कुठे काम करील तरी माझ्या दीदीचं लग्न करील, माझ्या पाच महिन्याचं तर माझं भारत ठुलं. <laughs> जे तुम्ही सांगितलं ते मी घाण्याला वागलो. कुणी कोण आबुदी आली या वाल्या वाळ्याला, पण एक हे चांगलं माझ्या गरीबाचा तळतळात तुम्ही लई बोक्षाल, लई बोक्षाल. <laughs> कधीच चांगलं नाही होणार.
ऐ नाटक नको करू इथे,
की बाई जे सुख पाहिजे ना ते कधीच तुम्हाला आयुष्यात नाही भेटणार.
निघतो का तू आता इडून?
वायाचा तळतळाट
वाळ्या जास्त होत आहे, निघ लवकर, उतर खाली बेडच्या, उतर लवकर, पाय नाही द्यायचा परत इथं.
वाटुळ होऊ देतो.
साला माझच खाऊन आणि माझच वाटुळ करून गेला. नाही नाही तसं शिव्या शाप देऊन गेला मला. हम्म मूर्ख कुठला, बावळट नाही तर जाय भिकार चोट मेला. आता कसं करतो बहिणीचं लग्न तेच बघते ना मी. हा आपाप येईल माझ्याकडं नाक घशीत, अशी लागताना उडून गेला तर जाऊ दे, अशी छप्पन नोकर ठेवीन मी. मला नावाची शांती म्हणते, पण मला जे सुख पाहिजे होतं ना ते मी घेतलं. आता मला खूप आनंद होतोय. खूप दिवसापासून त्या सुखापासून वंचित होते मी आणि ते सुख मी घेतलंय. आता मस्त आरामात आता मी झोपते.